हाय, हॅलो, नमस्कार. मी नीता आणि पुन्हा एकदा आजच्या आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. मार्चची सुरुवात झालेली आहे, वातावरणात बदल झालेला आहे, उन्हाळ्याची सुरुवात झालेली आहे आणि जसं ऋतू बदलला, वातावरण बदलतं आणि तसेच आपल्याला आपल्या रुटीनमध्ये सुद्धा बदल करावे लागतात. आता उन्हाळ्यात ना आपल्याला दिवस खूप मोठा वाटतो, असं वाटतं की भरपूर कामं होतील, पण खरं सांगायचं झालं तर या गरमीमुळे किंवा आपला सकाळचा जो वेळ असतो किचनमधला तो सुद्धा कधीकधी नकोसा वाटतो. म्हणूनच सकाळचं जसं आपलं रुटीन लवकरात लवकर आपल्याला करता येईल ना तसं करायचं, कारण एकदा का ऊन आलं, एकदा का गरमी चालू झाली की किचनमध्ये उभं राहून स्वयंपाक करणं मुश्किल होतं. आणि ज्यांना आंघोळ करून स्वयंपाक करायची सवय असते ना, मोस्टली उन्हाळ्यात तरी मी हे काही पाळत नाही, कारण आंघोळ केल्यानंतर ना नंतर घामाने पूर्ण ओलचिंब होतो आणि मग दिवसभर तसंच राहणं बऱ्याच जणांना आवडत नाही, तसंच मलाही आवडत नाही. त्यामुळे बाकी ऋतूंमध्ये सगळा स्वयंपाक हा आंघोळीच्या नंतरच होतो, पण मोस्टली उन्हाळ्यामध्ये मोस्ट ऑफ the time ना सगळा स्वयंपाक किंवा अर्ध्यापेक्षा जास्त स्वयंपाक, फक्त चपात्या सोडल्या तर मोस्टली सगळा स्वयंपाक मी आंघोळीच्या आधीच करून घेते. मार्च महिन्याच्या एंडिंगला खरी तर तशी सुरुवात होते. मार्च महिन्याचे 15 दिवस बरे असतात, पण तरीसुद्धा हा महिना जसं तुम्ही थंबनेलमध्ये बघितलं खूप पेशन्स लेवल चेक करणारा महिना आहे, स्पेशली स्त्रियांचा. मार्च एंडिंग तुम्ही ऐकलं असेल, पण मार्च सुरुवात म्हणजे मार्चची स्टार्टिंगसुद्धा तेवढीच कठीण असते, का ते तुम्हाला पुढे कळेल. तर आज ना सोपी अशी डाळ पालक मी बनवणार आहे आणि याआधी ना म्हणजे बऱ्याच दिवसापासून अशी बनवते, पण मी आधी पालक ना डाळ शिजवते त्यामध्येच टाकून घ्यायची आणि त्यामुळे ना पालकाचा कलर थोडासा डाऊन व्हायचा किंवा थोडासा करपलेली पालक अशी दिसायची. पण आत्ता कशी अशी पालक बनवते ना, म्हणजे डाळ वेगळी शिजवते आणि पालक वेगळी शिजवते, तर पालकाचा कलर आहे तो थोडासा बदलतो, पण जसा पहिले बदलत होता कुकरमध्ये शिजवल्यानंतर तसा बदलत नाही. तर स्वयंपाक मी माझा आवरून घेतला. आणि हो, आता आपल्या बॉडीला जास्त हायड्रेट ठेवण्याची गरज आहे, त्यामुळे दिवसाच्या जेवणामध्ये एका वेळेस तरी दही किंवा ताक असलं पाहिजे. त्यानंतर कैरी अजून यायची आहे, बहुतेक ठिकाणी आलेही असेल, कैरी असायला हवी. त्यानंतर एखादं सरबत तुम्ही तयार सरबत ठेवा किंवा मग वेळीच आपल्याला कसा कंटाळा येतो, तयार असेल तर आपण लगेचच करून ते पितो, नाहीतर मग पाणी आपल्याला भरपूर प्यायचं आहे. किचनमध्ये काम करत असताना किंवा एखाद्या कामात लागलो की आपल्याला कशाचंच भान राहत नाही, म्हणून थोड्या थोड्या वेळाने पाणी तरी प्यायचंच. जसं उन्हाळ्यात आपल्या बॉडीला भरपूर पाण्याची गरज असते, तसंच आपल्या घरची जी ही छोटी मोठी झाडं झुडपं आहेत ना, त्यांनासुद्धा 2 ते 3 वेळेस पाणी टाकावं लागतं. पाणी नाही दिलं ना तर हे स्पेशली हे क्रोटॉन आहे ना, ह्याला तर चक्करच येतो, असं गळूनच पडतं ते. आणि त्यावरून मला कळतं की अरे बापरे, ह्याला मी आज पाणीच दिलं नाही आहे. सो सगळ्या झाडांना आता पाणी देते, म्हणजे झाडंसुद्धा माती आहे ना ती लवकर सुकते आणि त्यामुळे झाडांची पानंही लगेच गळून पडतात किंवा मग पिवळी तरी पडतात. त्यामुळे झाडांनाही वेळच्या वेळी अगदी सकाळ संध्याकाळ किंवा जेव्हा वेळ मिळेल तेव्हा पाणी द्या. त्यानंतर आपल्याला आता छास बनवायचं असतं, ताक बनवायचं असतं आणि तसंही जिरं हे थंड असतं, त्यामुळे बरेचदा आपण जिरं पावडर टाकत नाही कारण ते रेडीत असतं किंवा मग आपल्या घरी अवेलेबल नसतं, म्हणून असं जिरा पावडर घरच्या घरीच तयार करून ठेवा छास बनवण्यासाठी किंवा मग भाजीत टाकण्यासाठी. त्यानंतर आता सोपही मी भाजून ठेवते. जेवल्यानंतर थोडं हायड्रेशन किंवा मग छान पोट साफ राहावं यासाठी सोपही खावी म्हणून सोपही मी भाजून ठेवली. आणि आज अश्विन ऑफिसला गेले होते, त्यामुळे जेवायला खूप उशीर झाला, 2 वाजले आहेत. 2 वाजता आता आमच्या दोघांचे मी ताटं वाढती आहेत आणि जेवल्यानंतर बघा या झाडाला 1 तासभर झाला असेल पाणी टाकून, बघा पानं कशी टवटवीत झालेली आहे. खूप गरमी चालू व्हायच्या आधी विचार केला की थोडीशी किचनची cleaning करते, कारण एकदा का अति गरम व्हायला लागलं ना की किचनमध्ये थांबणं मुश्किल होतं. मग एवढ्या वेळ थांबून ती किचनची साफसफाई करणे बापरे म्हणजे वैताग येईल किंवा मग एकतर चिडचिड तरी होईल. सगळ्यात आधी चिमणीचे जे फिल्टर्स आहेत ते काढून घेतले आणि 8 दिवस 10 दिवसांनी ते धुतले ना की जास्त त्याला धुवायची गरज पडत नाही. त्यानंतर आता या ट्रॉली सगळ्यात आधी हा कटलरी ट्रे, तर तो मी जेव्हा व्यवस्थित अरेंज करेल धुतल्यानंतर तेव्हा तो कसा अरेंज केला आहे ते दाखवेल. आता सगळं सामान काढते, काही गोष्टी मी स्वच्छ धुवून ठेवते आणि काही गोष्टी फक्त पुसून ठेवायच्या आहेत. म्हणजे जसं हे रोलर किंवा मग लायनर आहे ते फक्त मी झटकणार आहे आणि तसंच्या तसं पुसून ठेवणार आहे. ट्रॉलीजमध्ये लायनर लावायची खरं तर गरज नाही आहे, पण स्क्रॅचेस पडू नये किंवा मग त्या ट्रॉलीज जशाच्या तशा राहाव्या म्हणून हे लायनर लावलेले आहे आणि लगेचच झटकून ते मग परत टाकता येतं. दुपारच्या वेळी खरं तर ते धुवून मी टाकते, पण आज खूप जास्त काम वाढू नये, कारण एकदा का किचनचं काम काढलं की पूर्ण दिवस जातो, म्हणून सध्या तरी मी आता ते धुवून ठेवणार नाही आहे. कटलरी ट्रे धुवून ठेवला आणि जे ट्रेज खूप जास्त खराब झाले आहेत असं मला वाटेल ते मी धुवून ठेवणार आहे. त्यानंतर आता अशाच प्रकारे बाकीचेही जे सगळ्या ट्रॉलीज आहेत त्यातलं सगळं सामान काढते आणि सामान ठेवताना इतकी घाई गडबड होते ना की कसंही ठेवलं जाते. त्यानंतर ट्रॉलीज अरेंज करताना सुद्धा मी व्यवस्थित अरेंज केलेले आहेत, म्हणजे थोडीशीही जागा वाया जाऊ दिली नाही आहे. जसा हा जो कप्पा होता त्यासाठी जागा थोडीशी वेस्ट जात होती म्हणून त्या साईडने ठेवलं आणि बाकीचं सगळं असं सुटसुटीत ठेवता आलं. किचनची cleaning म्हटलं की आधीच आपल्याला टेन्शन येतं, पण टेन्शन न घेता जर अगदी छोटे छोटे पोर्शन आपण cleaning साठी घेतले ना तर ते लवकर क्लीनही होतात आणि क्लीन झाल्यानंतर जो सुकून मिलता है ना वो अलग ही होता है. ती जी cleaning बघून एक वेगळेच ना काय म्हणतात त्याला, खरंच सुकूनच म्हणते आता मी इथे, तो वेगळा सुकून असतो. तर पटापट अशा जेवढ्या मला ट्रॉलीज क्लीन करता आल्या तेवढ्या सगळ्या मी आत्ताच क्लीन करून ठेवते. आणि वरचे जे शेल्फ आहेत ज्यामध्ये सगळ्यांमध्ये कंटेनर आहे, सामान ठेवलेलं आहे, ते सुद्धा असा एक दिवस काढून सगळे व्यवस्थित क्लीन करून घेईल. आणि जे कंटेनर असतात ते खाली झाले की मी तसेच धुवायला टाकते आणि मग ते तसेच भरून ठेवते, त्यामुळे ते धुवायचं टेन्शन नाही आहे. नाहीतर उन्हाळ्यात सगळी भांडी एकत्र काढून ते एकाच वेळी धुणे हे सुद्धा आपण बघितलं आहे आपल्या लहानपणी, आपण आईला मदतही केलेली आहे. तर अशीच काही भांडी असतात जी नुसतं ठेवून असतात पण मी ती धुवत नाही. जसे हे खूप मोठे मोठे ताटं आहेत, माझ्या लग्नाच्या आधीचे आहेत, इतके हेवी आहेत ना, काही काही कढया, काही काही खरंच वस्तू आहेत त्या इतक्या हेवी असतात, कामातही पडत नाही पण तरीसुद्धा त्या ठेवल्या जातात, कधीतरी कामात पडतातच त्या म्हणून. तर असो, आता बाकीच्या सगळ्या ट्रॉल्याज मी व्यवस्थित पुसून घेतल्या, सगळ्या सेट झालेल्या आहेत. आणि हा जो मसाल्याचा ट्रॉली आहे ना, मसाल्याची सगळ्यात शेवटची ट्रॉली, ॲक्च्युली ती मला व्यवस्थित ऑर्गनाईज करायची आहे. तिथे ना छोट्या छोट्या छान अशा काचेच्या बरण्या घ्यायच्या आहेत. तिथे सगळं मी मिसमॅच आहे सगळं, म्हणजे काही छोट्या मोठ्या अशा ज्या हनीवाले डब्बे असतात ना ते जे होते ते ठेवलेले आहे, पण मला व्यवस्थित त्याच्यासाठी सामान घ्यायचं आहे. तर खूपच चिकट झाल्या होत्या, पहिले मी तिथल्या तिथे घासून घेतलं, पुसूनही घेतलं, पण माझं मन काही मानलं नाही म्हणून मी त्या स्वच्छ घासूनच घेणार आहे, क्लीन करून घेते आणि मग मला उन्हाळाभर तरी ते cleaning ची गरज पडणार नाही. छान त्याच्या खालून व्यवस्थित पुसूनही घेतलं. हे सगळं करेपर्यंत माझा कटलरी ट्रे आहे तो सुकला होता आणि अशा पद्धतीने मी तो अरेंज करते. म्हणजे एका ह्याच्यात स्पून, एका ह्याच्यात नाईफ, त्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या कप्पामध्ये ज्या गोष्टी थोड्याशा कमी लागतात त्या थोड्याशा मागे ठेवते आणि बाकी जे मोठे आहेत त्यामध्ये मोठे चमचे किंवा लाकडी चमचे ठेवते. सगळं झालंच होतं तर म्हटलं चिमणीवरूनही जरा हात फिरवून घेते. तसा स्वयंपाक झाल्यानंतर किंवा ऑल्टरनेट डे चिमणी पुसल्याच जाते, पण हा जो वरचा भाग आहे ना तोही खूप खराब होतो, म्हणजे खूप चिकट होतो, तर त्याला व्यवस्थित घासायची गरज पडते. आणि समोरचा जो भाग आहे त्यावर फक्त तेलाचे डाग लागतात, कारण स्वयंपाक करता करता आपण कधीही चिमणीचं बटन दाबतो, सो ते डाग आहेत ते तसेच उमटतात, ते फक्त तेव्हाच्या तेव्हा क्लीन करायचे. आणि बाकी अशी जी चिमणी आहे तीही वरून प्रत्येक आठवड्याला 15 दिवसाला क्लीन केली ना की तीही एकदम चकचकीत राहते.
खरंच जेवढं सोपं वाटतं तेवढं सोपं नसतं हे किचन cleaning चं काम. खूप वेळ लागतो, खूप पेशन्सही लागतो, पण फायनली व्यवस्थित सगळं झालेलं आहे आणि बऱ्यापैकी माझं किचन किंवा लिव्हिंग रूम ऑलमोस्ट पूर्ण घर मी व्यवस्थित ऑर्गनाईज ठेवण्याचा प्रयत्नच करते, पण कधी कधी अशी cleaning ही लागते. तर फायनली आता कॉलिन टाकून ज्या काही ट्रॉलीज आहेत त्याही व्यवस्थित चमकवून घेते. संध्याकाळ झाली होती, आराम करायला खरं तर आज वेळ नव्हता. माझीच एक्झाम चालू आहे असं मला वाटतंय, म्हणजे थोडा वेळ झाला की अभ्यास काढायचा, थोडा वेळ झाला की परत पुस्तक काढायचं, वही काढायचं आणि लर्न करायचं. मी सुद्धा म्हणजे त्याच्यापेक्षा जास्त तर माझंच पाठ झालं आहे असं वाटतं. आणि म्हणूनच मी म्हटलं आहे की स्त्रियांचा खरा पेशन्स लेवल चेक करण्याचा हा महिना आहे. म्हणजे खरं तर गरमीमुळे तर कामं होत नाही, त्यानंतर आपली रोजची कामं, दिवस जरी मोठा असला तरी आपल्याला ती वेळेत करावी लागतात. आणि सुरुवातीलाच ही आपली एक्झाम आपलीच म्हणावे लागेल. मुलांच्या मागे लागून लागून आपल्याला अभ्यास करून घ्यावा लागतो आणि त्यातल्या त्यात मुलांना मारायचं नाही, मारलं तर अभ्यास होणार नाही, रडले तर अभ्यास होणार नाही, त्यांच्या आवडीचं काहीतरी बनवून द्या, त्यांच्या मनाप्रमाणे वागा, त्यांच्या मनाप्रमाणे बोला, त्यांनाच सॉरी म्हणा. ह्या सगळ्या गोष्टी पेशन्स लेवल चेक करणाऱ्याच आहेत ना. म्हणूनच म्हटलं की तुमच्याकडे पण सेम अशीच परिस्थिती असेल आणि स्पेशली मुलं असतील ना तर असं असेलच. म्हणजे त्यांच्याकडून सॉरी आपल्याला ऐकायचं नाही तर आपल्यालाच बोलावं लागतं, का तर त्यांच्याकडून आपल्याला अभ्यास करून घ्यायचा आहे. रियांश तरी असाच आहे आणि मला माहिती आहे मोस्टली मुलं असेच असतात. ज्या मुलांच्या मॉमीज आहेत ना त्या खरं तर माझ्याशी रिलेट करू शकतील की किती पेशन्स लेवल चेक करतो हा महिना. असो, आपल्यालाही अभ्यास करायचा आहे आणि त्यांचाही अभ्यास होतच राहील, कारण आता एक्झाम स्टार्ट होणार आहे. बऱ्याच जणांच्या झालेही असतील, तर सगळ्यांना बेस्ट ऑफ लक. माझासुद्धा अभ्यास खूप जास्त आणि जोरात चालू आहे. बघू आता एक्झाम कशी जाते. एक्झाम झाल्यानंतर लगेचच मी डिनरची तयारी केली. डिनर झाल्यानंतर ज्या काही बारीक सारीक गोष्टी होत्या त्या सगळ्या डब्यांमध्ये काढून ठेवला. धने, तूप, भाजलेलं जिरं, भाजलेली सोप आणि अशा जागी ठेवल्या या वस्तू की त्या दिसतील आणि मग त्या जेवल्यानंतर खाता येतील. तर असो, आता सगळा प्लॅटफॉर्म परत क्लीन करून ठेवते आणि त्यानंतर मग थोडंसं वॉकला जायचं आहे. आणि हे सगळं किचनचं काम केलं आहे ना, तर जरा डिनरमध्ये थोडीशी कंजूसी केली, म्हणजे सकाळचं जे होतं त्यातच घोटघाट असं मी म्हणते की घोटघाट करायचं. आज बरेचदा हा शब्द वापरला जातो. घोटघाट म्हणजे काय, तर सकाळचं जे आहे ना त्यात निभवा किंवा त्यात आपलं जेवण करा. पण थोडीशी भूक होतीच, मग वॉक करायला गेलो तर मग डोसा खायची इच्छा झाली, म्हणून इथे या टपरीवर थांबलो. आवडतो मला इथचा डोसा आणि मस्त मिळतो, टेस्ट अगदी घरच्यासारखी असते. तर फक्त मी आणि रियांश आम्ही दोघंच जणं खाणार आहे, कारण थोडासा उशीर झाला होता. अश्विनला बरोबर त्यांचं जेवण मी दिलेलं होतं, रियांश आणि मीच राहिलो होतं. तर आम्ही मस्त दोघांनी इथे डोसा एन्जॉय केला. आणि घरी जाताना ना एक जे मी बोलले होते की एक नवीन शॉप ओपन झाला आहे फ्रूट्स, ड्राय फ्रूट्सचं, तिथून आम्ही परत हे पोमेला नावाचं जे ड्रायफ्रूट आहे ते घेतलं आणि इतक्या व्हेरायटीज आहे पण खूप कॉस्टली आहेत, म्हणजे इवन काजू बदामसुद्धा खूप कॉस्टली आहे, पण हे आम्हाला आवडलं. आणि असे बरेचसे ड्रायफ्रूट्स इथे अवेलेबल आहे, बरेचसे नट्स आहे, बरेचसे स्वीट्ससुद्धा आहे, जसं तुम्ही बघू शकता. खूप वेगवेगळे जे कधी ऐकले नसतील किंवा बघितले नसतील असे हे सगळे स्वीट्स आहेत. दिसायला तर खूप छान दिसत आहेत. आणि जे आम्ही फ्रूट घेतलं ना ते सुद्धा छान आहे, व्हिटॅमिन सी युक्त आहे. आणि ह्याला कुठे ना कुठे गेल्यानंतर त्याच्या काहीतरी कामाची वस्तू दिसतेच. त्याला दिसतं आता हुबा फुबा, जे खूप दिवसापासून तो मला मागत होता आणि आत्ता काय अभ्यास करायचा आहे त्यासाठी तो मला हे मागणार आहे आणि एक्झाम होईपर्यंत त्याचंच रडगाणं असणार आहे. कोणत्या ना कोणत्या गोष्टीवरून मुलं आपल्याला किंवा आपण मुलांना ब्लॅकमेल करतोच आणि स्पेशली या पिरियडमध्ये. तर इथून ड्रायफ्रूट घेतले, आता घरी जाणार आहे. आणि असा होता आजचा दिवस. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की मला कमेंट करून सांगा आणि तुमच्याही घरची सिच्युएशन सेम अशीच आहे का तेही सांगितलं तर मला छान वाटेल, म्हणजे रिलेटेबल वाटेल. चला मग आपण उद्या भेटूया. बाय.